हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला बघा, आज मी कुठं आलेली आहे. आज माझा सकाळपासून एक पण व्हिडिओ नाही आहे. आज मी आहे ना बाहेर आलेली आहे. तर आता आज जरा इथं प्रोग्राम होता, तर तिथं आलेली आहे मी. तर दाखवते तुम्हाला. म्हणजे लय बाहेर नाही कुठे गेलेली, इकडेच आहे, घरीच आहे. घरापासून थोडंसं लांब आहे, तर तिथं आलेली आहे मी. तर सकाळपासून मी इथंच आहे. मग म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवून पण दाखवा, आहे का नाही? बघा तुम्ही, बघा इथं आहे. थांबा, दाखवते, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते हा. तर हा, तर चला, ह्या का इथं आलो आपण. ह्या का ह्यांच्याकडे आलेलो आहे. इथं प्रोग्राम आहे जरा, पोराचा वाढदिवस आहे. तर आता आज इथं आलेलो आहे का, लिंबू पाणी बनवायला आलं, सरबत.
नींबू काट के धर दिया।
सरबत बनवायचं चाललंय बघा.
साइकिल में लाया, साइकिल आया है।
सोहन, हाय कर दे. हा. हा का. ए रे मा, हाय कर दे.
दे दे।
हात हिला.
लाइक कर दे, लाइक कर दे।
हाय कर दे ऋषू.
हाय सोनाली मम्मा।
अनुजी, हाय. तर चला, हे बघा, आता आपण इथं आलेलो आहे. मस्त सरबत बनायला लागलेलो आहे. हा, आता सरबत प्यायचा. ते आता सरबत बनवायला लागलेली होती. हे बघा, असं सरबत चाललंय बनवायचं. सरबत आहे बरं का, ह्यो लिंबू पाणी. ह्या दिवसात इकडे लिंबू पाणी जास्त आहे हो का. किती लिंबू केले ते बघा.
तो नहीं तो मारे देंगे।
तर चला, आता चाललेलं आहे लिंबू पाणी बनवायचं.
थोड़ा टेस्ट ले ली छू। ले ली छू।
तर या सगळ्यांनी, हे बघा, हे आहे सरबत लिंबू पाणी. लिंबू पाणी, साखर, मीठ सगळं मिक्स आहे. तर हे बघा, असं सरबत असतं ह्यो. तर या तुम्ही पण सगळे प्यायला. अजून तुम्हाला पुढं पुढं दाखवल मी काय काय चाललंय ते, हा.
हाय. तर चला अजून इथंच आहे बरं का आपण, कारण पार्टी चालली, पार्टी वाढदिवसाची पार्टी आहे. वाढदिवस इथं वाढदिवसाची पार्टी चालू आहे. तर चाललंय बनवायचं आता. हा, पार्टीमध्ये काय मुर्गा, बकरं आहे, बकरं, बकऱ्याचं आहे, बकऱ्याचं मटण दाखवते तुम्हाला. हा, मोठी पार्टी चाललेली आहे. बकऱ्याचं मटण बनवलेलं आहे छानपैकी. आणि वाढदिवस आहे, रात्रीचा आहे वाढदिवस. तर आता दिवसभर हेच चाललेलं आहे. तर दाखवते तुम्हाला पण, तुम्ही पण बघा, थोडं थोडं दाखवते मी सगळं. हा, तर चला. हे का हिमानी हाय कर दे.
हाय यार, ये बुआ यार, ये
हा का कर दिया. कोण है या?
देख लो भाई, या मेरी बुआ आई कर दो और यार ये मानी हाय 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 करे ये मातरी आए।
हाय. तर हे का झोपली अम्मा. हाय कर दे. हा हा, एक मिनिट हा, एकदा मी बोलते, थांबा. ते पोरं येत नाही तर आता दिवसभर असंच चालणार, कोण नाही कोण, कोण नाही कोण येत आहे ना, त्याच्यामुळं बोलायला पण लागतंय त्यांच्या संग सुद्धा. तर चला दाखवते तुम्हाला मी आपण काय काय बनवलं इथं.
वो क्या मना
मी बनवली भाजी, मी हा मी कुक बनली आज.
के बच्चे
तर भाजी मी बनवलेली आहे, तर तुम्ही सांगा मी कशी बनवली ती. हा हाय, हे बघा, ही माझी वहिनी आहे, भाभी वहिनी आहे माझी ही. हा, आहे का नाही कशी?
गाइस लाइक करना, सब्सक्राइब करना भाई, कल मिलते हैं भाई।
आणि एक ही आहे, हो का, का इकडे एक ही आहे, हो का. हा, आणि ह्या दोघींची सासूबाई त्या बघा. हाय कर दे री, हाय कर दे. हा, हे सासूबाई आहे बघा, हो का.
मानी कर दे।
ना मेरे तो न्यू भी ना करे जब भी चल जाएगा. मैं तर वाचलेली आहे पुढं, आहे का नाही? हा, तुमच्या सपोर्टमुळं. तर चला तुम्हाला दाखवती मी बनवलेली रेसिपी. आणि मी रेसिपी अशी बनवली, हे बघा माझा हात सुद्धा भाजला हाताला. हा, पण रेसिपी एकच नंबर बनवली. चला दाखवते तुम्हाला. तर चला तुम्हाला दाखवते आपण बनवलेली रेसिपी मस्तपैकी. हे बघा, पहिला तर बनवलाय मस्त राईस, साधा राईस आहे मस्त छानपैकी. हे बघा चुलीवर बनवलंय बरं का मी. हा का चुलीवर बनवलेलं आहे बघा.
लाइट गई।
आणि ही आहे आपली मस्त मटणाची भाजी. हा का, हा का. तर अजून हे व्हायला लागलेली आहे. झाल्याच्या नंतर तुम्हाला अजून एकदा मी दाखवाल बघा.
तर कशी वाटली भाजी ते पण सांगा. है ना. तर आता लागली आहे बनायला. सगळी इथंच आहेत पोरं आहे बघा.
कॉल करतो, कॉल करतो.
हाय करते रोहन.
हाय हाय.
चला आता सगळी इथंच आहेत आणि आता आपलं चाललेलं आहे काम. हा का. तर आता व्हायला लागलेली ती झाल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा दाखवल, जेवताना एकदा दाखवल आहे. तर चला
तू क्या है? आज दूध ले भाई, इन्हें पहले मैं थप्पड़ मारा।
हाय करते रे अनुज.
या कोणशी किसना फोडी या कोणशी हाँ.
या मन नहीं फोड़ी थी। हाँ कैसी
ह्या दोघी बहिणी आहेत बरं का, सख्या बहिणी आहेत ह्या.
चालन के टूम लत्ता लेगा.
ह्या का ही मोठी आहे आणि ही बारकी आहे. ही मोठी आणि ही बारकी आहे. दोघी सख्या बहिणी, सख्या जावा जावा आहेत बरं का. चला आता माझं इथंच काम आहे बघा. जवळ हे होत नाही ना बरबाट आपलं तयार, तर मला बरबाटापाशीच बसावं लागणार आहे. हां, आणि मला भाजलं सुद्धा हे का थोडंसं.
हाँ खड़ी पाओ तो बिठा लियो.
हो का, हे दोन बोट आहेत ना हे, ह्याला कोलगेट लावले आता. तर चला आज माझ्याकडेच होतं हे बनवायचं. तर आपलं बरबाट तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावर बनवायच्यात रोट्या मस्तपैकी.
देखिए रास्ते में गिर दिला ला लाके लगाने के चूल्हे में लगा दूं.
लगा दे लगा दे, आज हो जाएगी सही. का लाकडी बघा केवढी आणली.
माता टेम्पू वाली का ही फोन आ गया.
के कवा है.
और
अरे याद ना
कौन है कितना फिर के बाट देखनी मार ले दो वार होगी चीज.
देख ले तो
वाह वार अंधेरा वार होगी.
अरे तो चिमण या बाई लड़कली.
या सा भाई मन.
भांडण करते भांडणं. हां.
या मन.
मेरा क्या का बंडा डोंगरी करी दस्ते.
मन मन. टाट ठंडिश.
ये
अरे
भांडणं बघा ह्यांचे भांडण बघा.
मम्मी चुटकी मारती.
अरे तू क्या पढ़ रहा?
ए देख देख ऊपर हो रही वाइस.
गंदी रंग डॉट लियो. ए बसी
ह्यांचे भांडण बघा कसं चाललंय का. हा का, हा का, हा का, हा का.
ए बैठ जा नीचा. ए देख करो रिसा.
You are, I am not talking.
हाँ ये शिक्षा दी है तेरी माँ ने जीव तटाई.
Not talking. Are you no problem?
कोई साथ भी तो आज यार.
हाँ बस यही बात.
काकडी काट चालले बरं का आता. हे काकडी आहे, सलाद सलाद सलेट सॅलेट काय म्हणते त्याला, हे बघा सॅलेड चाललेलं आहे कापायचं आहे बघा. हा चला तुम्हाला दाखवते तिकडं जेवण चाललेलं आहे.
सही कहा वो, थोड़ा गलवा ले पाछा गलवा ले फिर अपना।
हे काय चाललंय कापायचं काम.
इसकी माँ पूरी ठंडी।
चला तुम्हाला दाखवते तिकडं जेवण चालल्यात.
एक तो हो गया दिखा थोड़ा ही दिखाना है।
हा का अशी जेवण चालल्यात बघा.
बेबे बड़ी करड़ा का दिखा देना इसने बेइज्जती करवा दे।
बिल्ली का दिखाओ, बिल्ली का बुआ, बिल्ली की है या प्लेट दिखाओ, की प्लेट।
हा हाय कर दे. प्लेट नाही नाही दाखवायची प्लेट. का जेवण चाललेली आहे सगळ्यांची.
Hello hello hello
हाय
पापा है तो बंद करती ना।
hello hello.
Hello guys.
हा हाय तर करते.
मैं जी का पानी खत्म हो जाए, पानी मांग लियो।
लाज वाटते बरं का. हा ते लाज वाटते तिला, तर ती लाजायला लागलेलं आहे, तर तिने लाजत लाजत आहे ना तोंड झाकलं. तर हो का रायता सुद्धा आहे. हा रायता बघा.
इसे चाहिए हमसे मांग लेना।
तर चला हे घर आहे बघा, इथं वाढदिवस आहे बघा.
हेलो। अरे पानी चाहिए।
अगं नका.
यो के मतलब होया नहीं
हा बघा सलाद आहे बरं का, हे सलाड. हा बरबाट
बाबू काले के वो कैसा
और बस लेकर
संग,
बड़ा डोंगा लेकर आ रही थी।
आई कितनी ऐसा लेके छोटा सा
अरे मैं छोरी ले रही है पावनी खा भी लिया अगली बार
पावनी
बरबाट बरबाट संग चाललंय बरं का ते खायचं.
ले।
हे काय इकडं कापायचं चाललेलं आहे.
ये सारे उन छोरिया ना खवा
तेव्हा का असं चाललेलं आहे तिकडं प्रोग्राम, मस्त जोरात प्रोग्राम चाललेला आहे. आणि आम्ही पण इकडं चाललेलो आहे बरं का सगळेजण. तर आता झालेलं आहे वाढदिवसाचं काय. आ आओ हो, अरे और बनाना है यो आओ हो एक बार थांबा, मी येते परत बोलायला तुम्हाला. चला तिकडे बोलवून आलंय मला, आता मी एकदा जाऊन येते बरं का, कारण सकाळपासून कामं चालू आहेत. सकाळपासून मी इथं कामात आहे ना. बघा मटणाचं बनवलेलं आहे, मस्त भाजी बनवलेली छानपैकी, मटण बनवलेलं आहे, साधा राईस बनवला आहे आणि आता रोट्या पण बनवायला लागल्यात. तर आता रोट्या चालल्यात बनवायच्या. तेव्हा ते फराटा घेऊन आले बघा इकडं. फराटा म्हणजे पंखा आहे बरं का, ह्यो मोठा पंखा आहे. हे पकडवा दे ना नीचे, ते पकडले ना तू,
शेर खा हम तो
पकडले ना नीचे ते दुखी हो रही.
क्या कहो भाई, सब्जी करे बनानी पडेगी और.
हाँ, सब्जी और क्या तो बनानी पड़ेगी.
चला, कुणाला साधं जेवण जेवायचं असेल तर मस्त डाळ भात आणि खीरा. आणि कुणाला नॉनव्हेज खायचं असेल तर हे बघा नॉनव्हेज.
यार थोड़ी ताता सा साग का दे तो सारे ना बोझाड़े.
सगळं आहे बरं का. नॉनव्हेज पण आहे हो का, आणि राईस पण आहे
हाँ ले छोरी गरम है नीचे
सब्जी खा रही है.
आणि साधं जेवण पण आहे.
ता ले रसोई में धरका ये नु
अरे कूड़ा
मतलब काय हे डाळ आणि भात.
गरम ता
तर माझं जेवण हे चाललंय आणि या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला.
किसका वो पतले से वहाँ
हो
पूरे ना रही
मन ऋषी का बिना बेरा, रोहन का बिना बेरा.
रोहन ता मेरी गल ना रोहन.
ऋषी फोन कर दे बाई,
ले दे डिस्पोजल आड़ी ये
फोन कर दे. या जेवायला मस्तपैकी.
रोहन है फोन कर दो जरा.
हो का मीठ पण टाकून घेतलेलं आहे. हो का इथं जेवण चाललंय आहे.
सब्जी तो रोट गरम से
हाय कर दे.
हाय.
हा, आम्ही सगळे जेवाय बसलेलो आहे.
बालक तू ये ते पकड़ाया तो बाज बाज कले ताल थत्ती बड़ा से या तला ता
या हो का.
ले ऊपर ना
आता हे बनवलंय तर मी ही सगळी भाजी मी बनवली बरं का.
और ध्यान तो लेकर दी नहीं चाप लगा ले
हा, कशी वाटली सांगा. ही भाजी बनवलेली आहे मी
ले अन्नू गाल दी चावल
की ना खाने चावल
आणि वाढती आता हे
ये छोटी डोली में गलवा देना चावल, इसमें दूध गाल का धरूंगी पतीले में पड़ा
जिचा वाढदिवस आहे ना तिचा, त्याची मम्मी.
दूध टोपी में पड़ा गरम घोड़ा
हा, त्याची मम्मी. हा
छोटी में गाल दे माँ.
हा का,
तू डोली दिखा
नहीं मीडियम कर दे.
ले मीडियम कितना कर
पीस भी
हा का.
अरे पीस को इतनी को
ए तू ले डोली करे ऐसे ना कोनी पावा डोली
मैं गाल दे छोटी सी में.
ये जेवायला सगळ्यांनी. चला आता आपलं जेवण चाललेलं आहे.
देंगे
दाल इसमें गिरना है क्या नु चावल में चावल
के देंगे.
ज्याचा वाढदिवस आहे का हे बघा, अजून
क्या खाली
हेलो.
तयार नाही झालेला, अजून तयार नाही झाला.
अब
ले चावल अनु खाया दाल ती अलग वो दे दे
हाय.
मैं हूँ.
टिप्पन सा
हाय दोस्तों.
ए बे टिप्पन डाला रखा तो ले तो मैं तो आप रोटी लेके जाऊंगी तड़के
हटी
अस्सलाम वालेकुम.
क्या हम गाल कर दूंगी दाल
अस्सलाम.
नु कोनी नाड़े आई हुई खा जावा।
हाँ हाँ, ये बात तो गई.
तर चला. हा, जय हिंद. हा,
जय हिंद.
और दाल तो बड़ा है
बस हो गया.
आए।
अन्नू का पोज भी आ रहा है, किती बढ़िया बैठे का. तर चला या जेवायला. मी करते आता जेवण आणि घरी जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. मस्तपैकी बनवलेला आहे. सगळी आहेत बघा इथं बघा.
माँ हाय कर दे, माँ हाय करिए,
ए ले अभी ले दे तो इनो धर का पकड़ा
हाय कर दिए रे, हाय कर दिए एक बार.
माँ हाय करिए.
ताती थाली भरोसा
<laughs> रोस रही है, रोस रही है वाह.
ले इनो ढक्कन लगा इसका।
हाय माँ. ढक्कन कित गए माँ? आए माँ ढक्कन कित का?
वो ले देख नीचे तो गरम बड़ा बड़ा ना देखा सकते।
एक बात कहना चाहूंगा.
हे जो ये है ना, ह्यांच्या हातातले कडे आहेत ना, ते कडे चांगले दिसते बघा.
एक थाली और लिया।
हा खेरा.